हाय हॅलो, तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा, भरभराटीचा जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आज आहे महाशिवरात्र, त्यामुळे तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज सकाळी सकाळी छानपैकी असं फिरायला गेले होते. खरंच ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर खरंच खूप छान वाटतं. आम्ही तर नेहमीच डेली जातच असतो फिरायला. तुम्ही जाता का फिरायला? त्यानंतर सकाळची सर्व काही जे आपले डेली रुटीन असतं ते आवरल्यानंतर मंदिरातून सुद्धा आम्ही दर्शन घेऊन आलो होतो. आणि शेतामधून छानपैकी असा थोडासा भाजीपाला आला होता, तर म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करू. ह्या गव्हाच्या ओंब्या छानपैकी शेतामध्ये भाजलेल्या होत्या. तुम्हीही खाल्ल्यात की नाही नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला आवडतात का त्या? त्यानंतर छानपैकी अशी फ्रेश अशी रामफळ देखील आणले होते. शेतांमधलं जे म्हणतात ना सोनं आहे, तर खरं हेच आहे. तर त्यामुळे छानपैकी इकडे कढीपत्तासुद्धा आणला होता भाजीसाठी. आणि आज तर महाशिवरात्र असल्यामुळे फुलेसुद्धा घेऊन आले होते, कारण आपल्या पूजेला फुलांशिवाय काही महत्त्वच नाही. आणि समोर केवढे सारे फुलं आणले होते आणि आपण पूजा कशी केली, काय केली ते सर्व काही समोर दिलेलं आहे. तर समोरील व्हिडिओ हा खूप छान असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. त्यानंतर इकडे छानपैकी अशी हिरवी मिरची आणली होती, त्याचं म्हटलं चला लोणचं करून ठेवूयात मिरचीचं. आणि एवढा सारा असा हा बेल आणला होता, जे की महादेवांना अतिप्रिय आहे. एवढाच नव्हता तर अजूनही आहे, तो तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर बघायलाच मिळेल. त्यानंतर हे जे बेल आहे, मिरच्या आहे, आपली फुले आहेत, त्यानंतर वांगेसुद्धा आणले होते, जे की एवढे फ्रेश होते ना, त्याचं भरीत वगैरे करून खाल्लं तर खूपच छान लागतात. आणि रामफळचा ज्यूस तर एक नंबरच लागतो. आता हे या साईडला पण अजून बेल होता. आता काय केलं, ह्या बेलला छानपैकी तीन तीन पानामध्ये असं छानपैकी निवडून घेतलं आणि हे सर्व काही जो भाजीपाला आणलेला होता तो पण स्वच्छ धुवून घेतला. आता या ठिकाणी बेल 108 108 असा मोजून ठेवला चार भागांमध्ये आणि थोडासा उरलेला होता हे दोन जे छोटे टोपले होते त्यामध्ये पण तो ठेवून दिला. आणि इकडे आता हे सर्व काही धुवून ठेवून दिलं होतं अशा प्रकारे. तर त्यानंतर संध्याकाळी काय केलं, छानपैकी रांगोळी तर सकाळीच काढून ठेवलेली होती. त्या रांगोळीवरती संध्याकाळच्या वेळेला दिवा पण लावून घेतला होता. आणि लगेचच काय केलं, अशी ही महादेवांची रांगोळी स्वरूपामध्ये अशी मूर्ती बनवल्यासारखं केलं होतं. खूप छान वाटत होतं, असं प्रसन्न प्रसन्न वाटत होतं. आता संध्याकाळी काय करणार होतो आम्ही, पार्थिव शिवलिंग बनवणार होतो आज महाशिवरात्री असल्यामुळे.
चला तर मग बघूयात पुढे. त्यानंतर काय केलं, ही जी माती आहे ना, ही शुद्ध माती अशी भुसभुशीत करून आणायची आणि त्यावरती पहिल्यांदा आपल्याला बेलाचं पान ठेवूनच आपल्याला पूर्णतः पार्थिव शिवलिंग बनवायचं असतं. तर त्यासाठी काय केलं, ह्या ज्या दोन छोट्या स्लॅब आहेत ना, म्हणजे व्हाईटवाल्या, कारण व्हाईटच महादेवांचं म्हणजे फेवरेट आहे, त्यामुळे या व्हाईट दोन स्लॅबवरतीच काय केलं, पार्थिव शिवलिंग बनवायला घेतलं. तर तुम्हाला ते समोर व्हिडिओमध्ये दिसेलच कशा प्रकारे बनवलेलं होतं. चला तर मग आता व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि समोरचा जो व्हिडिओ आहे तो बघायला विसरू नका. तर मग अशा प्रकारे हे पार्थिव शिवलिंग बनवलं होतं. आता हे सगळे जे बनवलेले होते ते टोटल पार्थिव शिवलिंग किती बनवले होते तर ते 216 होते. म्हणजे या साईडला होते ते 108 होते आणि त्या साईडला बनवलेले अजून एक आहे, त्या साईडला पण 108 प्लस त्यामध्ये नंदी महाराज, पार्वती आई, गणपती बाप्पा हे तिघेही बनवलेले होते. तर अशा प्रकारे हे पार्थिव शिवलिंग बनवलं. खरंच बनवताना पण खूप छान वाटत होतं आणि त्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी ना तर एवढं फ्रेश वाटत होतं की म्हणजे खूप छान वाटत होतं करण्यासाठी. तर अशा प्रकारे आम्ही महाशिवरात्री सेलिब्रेट केली होती. तुम्ही कशा प्रकारे सेलिब्रेट केली तर ती कमेंट करून नक्की सांगा आणि समोरचा पण व्हिडिओ बघत राहा.
अशा प्रकारे आम्ही हा महारुद्राभिषेक झाला होता आणि त्यानंतर खरंच खूप प्रसन्न वाटत होतं आणि एक सगळीकडे पॉझिटिव्हिटी असल्यासारखंच वाटत होतं. आणि महादेवांकडे बघितल्यानंतर तर खूपच छान वाटत होतं. फुले वगैरे असल्यामुळे सगळ्या बाजूने सुगंध दरवळत होता. धूप लावल्यावर, अगरबत्ती लावल्यावर खूपच छान वाटत होतं. अशा प्रकारे आज आम्ही महाशिवरात्रीचा दिवस आमचा गेला आणि तुमचा कसा होता तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आजची पूजा, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओसह परत भेटू. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय.